श्री स्वामी समर्थ. कापूस बघितल्याच्या नंतर तुमच्या लक्षात आलंच असेल की आज कापसाचा काहीतरी व्हिडिओ दिसतोय. तर म्हटलं चला तुमच्यासोबत एक सोपी अशी ट्रिक शेअर करावी की कापसाच्या वाती अगदी झटपट काही सेकंदामध्ये खूप मोठ्या कशा बनवायच्या. आता हा पोळपाट बघितल्याच्या नंतर तुम्हाला वाटलं असेल की आपल्याला काही पोळी लाटायची थोडी नाही, पण हा आपल्याला वाती बनवण्यासाठी उपयोगात येणार आहे. आणि इथं मी हातामध्ये घेतलेल्या आहेत अगरबत्तीच्या काड्या. तर अगरबत्तीच्या काड्यापासून अगदी सोप्या पद्धतीनं आपल्याला वाती बनवायच्या आहेत. जर तुम्ही हे कधी केलेलं नसेल तर माझ्या सांगण्यावरून करून बघा. अगदी कमी वेळेमध्ये मार्केटमधून विकत आणायच्या वाती विसरूनच जाल, इतक्या सोप्या पद्धतीनं झटपट वाती तयार होतात. आणि दुसरी एक पद्धत, जर पोळपाट नसेल किंवा बऱ्याच जणांच्या घरी याचे पोळपाट असतात बघा, टाईल्सचे, जे दगडाचे, त्याच्यावरती वाती वळल्या जाणार नाहीत. लाकडाचा थोडासा खरबूड असतो म्हणून मी हा वापरते. तर तुम्ही सुपाचाही वापर करू शकता. आता सुपाचा पण वाती वळवण्यासाठी कसा उपयोग होतो हे मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. त्याआधी मी एक उदबत्तीची काडी घेतलेली आहे. आपल्याला वरतीचा जो सुवासिक जे आहे काडीचं ते काढून घ्यायचं आहे आणि अगदी काडी क्लीन करून ती घेतलेली आहे. त्याचबरोबर वाती बनवण्यासाठी कापूस अशा पद्धतीनं आपल्याला लंब आकारात एकसारखा अशा पद्धतीनं पसरवून एका कपड्यावरती ठेवायचा आहे. म्हणजे झटपट वाती अगदी काही सेकंदामध्येच तयार होतात. आता ही पद्धती तुम्हाला थोडीशी नवीन वाटेल, परंतु एकदा का तुम्हाला ही ट्रिक आली ना तर तुम्हाला याच्या इतकं सोपं दुसरी कोणतीच पद्धत वाटणार नाही. हे बघा, मी आधी याच्या पद्धतीनं अशा पद्धतीनं हे कापसाचे हे करून ठेवत आहे आणि आता तुम्हाला दाखवते की झटपट कशा करायच्या. याच्यामध्ये तुम्ही तुमचा मुलांचा सहभागही घेऊ शकता. जेव्हा सुट्टी असेल किंवा आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या वगैरे लागतील तेव्हा घरी बसल्या बसल्या काहीतरी काम म्हणून आपण भरपूर साऱ्या वाती, फुलवाती करून ठेवू शकतो. आज मी हा फक्त साध्या वातींचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर मला कळवा. मी अगदी शॉर्टकटमध्ये सोप्या पद्धतीनं फुलवाती कशा बनवायच्या, जी गोल वाती असते ना देवाला लावतात तुपाची वात, ती खूप कमी सेकंदामध्ये वात तयार होते, त्याचाही मी व्हिडिओ शेअर करेल. पण मी वाट बघेल की तुमचा मेसेज जेव्हा येईल मला, मी तेव्हाच तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ बघा आणि जर तुम्हाला आवडला तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. अगदी काही सेकंदामध्ये या वाती तयार होतात. आता मी तुम्हाला सुपावरती वात एक दाखवते कशी करायची ते.
हे बघा अशा पद्धतीनं, कारण सूप हे खालून खरबूड असतं म्हणून सूप घ्यायचं, किंवा बाथरूममधला जो पाट असतो ना त्याच्यावरती ते खरबूड पाट नसतात का, त्याच्यावरती तुम्ही वाती वळून घेऊ शकता. परंतु म्हटलं देवाचं काम आहे, बाथरूममधल्या पाटाची काय गरज, म्हणून मी सूप आणि पोळपाटाचा वापर करत आहे. आता त्याचबरोबर तुम्ही घरात छोट्या मुलांची मदत घेऊ शकता. अगदी हे तुम्ही जर त्यांच्यासमोर एकदा केलं ना तर ते स्वतःहून मागतील आणि म्हणतील की आम्ही करतो, द्या आमच्याकडे. मग तुम्ही अशा पद्धतीनं मुलांना उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये कामही त्यांच्याकडून करून घेऊ शकता. थोडेफार तरी ते मोबाईलपासून लांब राहतील, हा एक महत्त्वाचा बेनिफिट होणार आहे. आणि जर तुम्हाला म्हणजे 5 मिनिटामध्ये घरात गप्पा मारता मारताही या वाती भरमसाठ तयार होतात. वाती विकत आणण्याची अजिबात गरज पडणार नाही. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही याच्यापेक्षा तुम्हाला जेवढी हवी, छोटी हवी की मोठी हवी, तेवढी वात तुम्ही वळून घेऊ शकता. उदबत्तीची जेवढी काडी लांब आहे तेवढीही वात बनवता येते. अगदी नवरात्रातल्या दिव्याला 9 दिवस अखंड ज्योत चालवता येईल एवढी वात ही तयार होते. आहे की नाही खूप सोपी पद्धत. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हा नक्की मला कळवायला विसरू नका. अगदीच या छोट्या छोट्या ट्रिकपासून आपण खूप काही घरामध्ये मनी सेविंग गोष्टी करू शकतो. कारण बघा, मार्केटमध्ये जर वाती आणायला गेलं तर 10-20 रुपयाला खूप 20 ते 50 रुपयाच्या आसपासच पाकिट पडत असेल असं मला वाटतं. एक महिन्याच्या वाती तरी 50 रुपयापर्यंत जात असतील. परंतु जर 5 मिनिटामध्ये आपण इतक्या छान इतक्या मोठ्या वाती बनवू शकत असो तर विकत आणण्याची गरज नाही. आणि आपल्यासमोर या वाती तयार झालेल्या अगदी छानच ना. देवाला कोणालाही का नाही आवडणार अशा घरी बसल्या बसल्या वाती एकदम सोप्या पद्धतीनं, हातावर वळवण्याची सुद्धा गरज नाही. इतक्या छान. तुम्हाला साईज तुम्हाला जशी हवी, जाड हवी असेल तर जाड बनवू शकता, एकदम कमी जाडीची किंवा एकदम बारीक वात पाहिजे असेल तर तीही तुम्ही अशा पद्धतीनं बनवू शकता. नक्की तुम्ही हा व्हिडिओचा उपयोग करून बघा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका, कारण तुमच्या एका प्रोत्साहनामुळे मला खूप धाडस येतं की मी आणखीनही तुमच्यासोबत माझ्या काही नवीन नवीन ज्या पद्धती आहेत त्या शेअर करू शकते. मी ज्या घरात फॉलो करते त्या तुमच्यासोबत मांडू शकते. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. तरी जेवढा वेळ मिळेल तेवढाच मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. असं काही नाही की 4-5 दिवसात बनवल्या आणि मग खूप भरमसाठ तुमच्यासोबत दाखवल्यात आणि त्या शेअर केलेल्या आहेत. अगदी 5 मिनिटामध्ये जेवढ्या वाती तुमच्यासोबत झाल्या तेवढ्या शेअर केलेल्या आहेत. आणि उरलेला कापूस ठेवून देऊन जेव्हा परत कधी रिकामा वेळ मिळेल, मुलांसोबत गप्पा मारता मारता वेळ मिळेल तेव्हा बनवता येतील. आता ह्या तर 50 वाती तरी कमीत कमी 50 दिवस जातील एवढ्या आहेत. व्हिडिओ आवडला तर नक्की कळवा.